नमस्कार मित्रांनो, Digitalknowledge चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आजची शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट.
शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. सोयाबीनला ₹४३६, कापसाला ₹५८९, तुरीला ₹४५० हमीभाव वाढ. केंद्र सरकारने खरीप हंगाम 2025-26साठी 14 प्रमुख पिकांच्या किमान आधारभूत किमतीत MSPत मोठी वाढ जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक मामल्यांच्या मंत्रिमंडळीय समितीने बुधवारी हा निर्णय घेतला. या वाढीमुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळण्याची सरकारची हमी अधिक मजबूत झाली आहे. सोयाबीनला सर्वाधिक टक्केवारी वाढ. सोयाबीन पिवळा गेल्या वर्षी ₹४८९२ प्रति क्विंटल असलेला हमीभाव यंदा ₹४३६नी वाढून ₹५३२८ प्रति क्विंटल झाला. ही तेलबियांच्या प्रमुख पिकात ८.९% वाढ आहे. मध्य भारतातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा मोठा फायदा ठरणार आहे. कापसाला भरीव वाढ. मध्यम धाग्याचा कापूस ₹५८९नी वाढून ₹७,७१० प्रति क्विंटल. लांब धाग्याचा कापूस ₹५८९नी वाढून ₹८,१०० प्रति क्विंटल. कापूस उत्पादकांना उत्पादन वाढ आणि कापड उद्योगाला चालना देण्यासाठी सरकारने 5 वर्षांसाठी 2000 कोटींची तरतूदही केली आहे. तूरमध्ये मोठी उडी. तूर ₹४५०नी वाढून ₹८,००० प्रति क्विंटल. दलहन पिकांमध्ये ही सर्वाधिक वाढ आहे, जी 59% उत्पादन खर्चावर नफा देईल. इतर प्रमुख पिके: मूग ₹८६नी वाढून ८,७६८, उडीद ₹४००नी वाढून ७,८००, भात सामान्य ₹६९नी वाढून २,३६९, मका ₹१७५नी वाढून २,४००, बाजरी ६३% नफा मार्जिनसह सर्वाधिक फायदा. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले, गेल्या 10 वर्षात MSPमध्ये 50%पेक्षा जास्त वाढ झाली आहे. यंदाची वाढ शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चाच्या दीडपट आहे. बाजरी 63%, मका व तूर यांना 59% सर्वाधिक नफा मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याबद्दल धन्यवाद.